खोपोलीत शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का, माजी नगरसेवक कमाल पाटील यांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यावर येऊन ठेपली आहे. राज्यात विविध राजकीय पक्षाच्या रॅली आणि राजकीय नेत्यांचे दौरे सुरू आहेत. अशातच रायगड जिल्ह्यातील कर्जत खालापूर मतदारसंघात खोपोली शहरातील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ अभ्यासू नेते तथा खोपोलीचे माजी नगरसेवक कमालभाई पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर गेले असल्याने उपजिल्हा प्रमुख व भावी आमदार म्हणून चर्चेत असलेले सुधाकर घरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसला असल्याचे बोलले जात आहे. रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी खोपोली शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित संवाद बैठक व पक्षप्रवेश सोहळ्यात मोठा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक कमालभाई पाटील यांच्या समवेत मोहन केदार, चंद्रकांत पाटील, खोपोली शिळफाटा व खोपोली गावातील शेकडो महिला व युवकांनी पक्षप्रवेश केला. पक्षात सामील झालेल्या सर्वांचे सन्मानाची वागणूक देऊ असे सुधाकर घरे यांनी यावेळी सांगितले. सदरील कार्यक्रमाला खोपोली नगर परिषदेचे माजी ज्येष्ठ नगर नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, माजी नगरसेवक मनीष यादव, रमेश जाधव, निलेश आवटी, सचिन मसूरकर, महादू जाधव, वैभव भोईर यांच्यासह माजी नगरसेविका वैशाली जाधव, केविना गायकवाड व राष्ट्रवादीची तोप सुरेखा खेडकर यासह राष्ट्रवादीचे नेते, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्षप्रवेशच्या कार्यक्रमामध्ये मी शेका पक्षाचा पन्नास वर्षापासून आमच्या कुटुंबातील सगळे कार्यकर्ते, आमच्या घरातील आमचे आजोबा, आजोबानंतर आमचे चुलते, चुलतेनंतर आम्ही तीन पिढीपासून आम्ही शेका पक्षाचं नेतृत्व सांभाळलेलं आहे, काम केलेलं आहे. आम्ही शेका पक्षाचा नगरसेवक झालेलो आहे आम्ही शेका पक्षाचे. आणि हे काम करत असताना काही चुकीच्या धोरणामुळं, काही अविश्वास आणि विचारपूस न कर करण्यामुळं आम्ही थोडंसं पक्षाच्या आम्हाला लांब ठेवण्यात आले. त्या हिशोबाने आम्ही सात वर्षापासून मी राजीनामा दिला होता पक्षाचा. सात वर्षानंतर कुणीही आजपर्यंत पक्षाचे नेते किंवा पक्षाचे काही मंडळी विचारायला त्याला नाही आली का तुम्ही पक्षामध्ये काय प्रॉब्लेम आहे तुमचं, का पक्ष सोडलं आणि का राजीनामा दिला. म्हणून आजपर्यंत वाट बघितली. आता मला सुधाकर भाऊंचा नेतृत्व आणि त्यांची काम करण्याची पद्धत आणि महिला मंडळाचा यांचा आणि लोकांना समाजसेवा, पाणीची हे हे त्यांचा जो स्वभाव आणि त्यांची काम करण्याची जी पद्धत त्यांच्या ह्याच्या बघितल्याबरोबर मी त्यांच्यावरती विश्वास ठेवून आणि पुढच्या ह्याच्यातून आमच्या वार्डामध्ये कसं आमच्या वॉर्डाचा विकास होईल या हिशोबाने ह्या नेतृत्वाखाली आणि तटकरे साहेब असल्यामुळं यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी मिळून आमच्या वार्डाचा कसा विकास होईल ह्या प्रयत्नासाठी मी आज इथे अ, अ, पक्षप्रवेश केलेला आहे.